11 सेकंद 39 milli point.
11 second 39 milli point.
क्षेत्र
किसने कहा कि चंद घंटे काम करके अच्छी कमाई नहीं हो सकती? पोर्टर से जुड़कर तो देखो काम।
खोंडे आपण या ठिकाणी सरपंच साहेब उपस्थित, आपला सन्मान होते. पाठीमागच्या स्टेजवर 2000 रुपये लावून सरपंचासाठी बक्षीस, मनापूर्वक स्वागत.
अरे या निमित्तानं जुन्नर तालुक्यातील शिरावणी गावच्या लोकनेत्या नागरी संचालक लक्ष्मी फलकाचा हिवरा गावच्या लंबी यांना पशुवैद्यकीय डॉक्टर
लंबी यांना पशुवैद्यकीय.
सोडू नका, कांड सोडू
नाही नाही नाही,
जामदारा कांड सोडू नका, बैल जामदारा.
नका.
शांतते जोडा, मेगा फायनल चालू आहे. दिलीप
तुषार शेठ जरा चपळाईनं.
या ठिकाणी साईराज क्रेन सर्व्हिसचे सर्वेसर्वा रवी शेठ पवार, रविदादा आपण या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी या उत्सवासाठी बुलेट गाडीचं सौजन्य आहे.
दिलीप शेट्टी व्यवस्थित.
माजी आदर्श सरपंच नाणेकरवाडी अरुणभाऊ कुसाळकर, शशिकांत शेठ लष्करे दोन्ही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
डॉक्टर संतोष शेठ वयाळ डॉक्टर साहेबांचा सुद्धा पाठीमागच्या स्टेजवर सन्मान झालेला आहे. आपण परत एकदा मनापासून डॉक्टर साहेब स्वागत.
कुमार शेठ गायकवाड, आवरी शेठ, कुमार शेठचा सांगा बरं का.
11 second 67 milli point.
11 second 67 milli point.
अरे या निमित्तानं बंटी शेठ कामटे बैलगाडा संघाचा आमदार तालुका खरेदी विक्री संघाच्या माजी उपाध्यक्षाचा यात्राप्रेमी बैलगाडा संघाचा जुन्नर तालुक्यातील वडगाव खंडाळी गावच्या सरपंचाचा शिवनार केसरीच्या या जगाचा खवाने ढिलाक जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
भारत मलाका उत्तम भीमाजी गव्हाणा गव्हा लंडावडी आणि रमाईच्या बाजून निलाग जुगलबंदी वडगाव कंदळी.
बाळू मामा गव्हाणे, त्याचप्रमाणे बंटे शेठ कामटे, त्याचप्रमाणे सचिन भाऊ निलक, तेजेश भाऊ निलक, पप्पा फुल सुंदर, बंटे शेठ भोर, छोटे मामावडे. अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
नानाचा टोकन घे, नानाचा टोकन घे. बावी जिल्हा परिषद सदस्य.
अभिषेक दादा मुटके, आपले हार्दिक अभिनंदन. अभिषेक पुढे.
हो गया गाडा. 11 सेकंद 22 मिली पॉइंट.
11 सेकंद 22 मिली पॉइंट.
बोल.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमदार केसरी पर्व 3च्या वतीनं ज्या ज्या दानशूर देणगीदारांनी खऱ्या अर्थानं या यात्रेला बक्षीस रुपयाची देणगी दिली असेल, त्यामध्ये खऱ्या अर्थानं बुलेटच्या सौजन्यामध्ये नाणेकरवाडी नगरीचे माजी आदर्श सरपंच असंख्य तरुणांचे मार्गदर्शक अरुणभाऊ कुसाळकर आणि उद्योजक शशिकांत भाऊ लष्करे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आदर्श सरपंच अमोलदादा साळवे सरपंच तिन्ही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होते. सर्व देणगीदारांचा पुनश्च एकदा या ठिकाणी हिंदुत्ववादी गोरक्षक हॅट्रिक दमदार आमदार पहिल्यांदा महेशदादा किसनराव लांडगे, त्याचप्रमाणे यात्रेचे मुख्य आयोजक विकास भाऊ अंकुशराव नायकवाडे मित्र परिवाराच्या वतीनं सर्वांचं मनापासून स्वागत. उद्योजक रामभाऊ कुसाळकर आपण या ठिकाणी उपस्थित, आपला सन्मान होतोय. पुकारा.
अरे या निमित्तानं काळूसगावच्या महेश्वर बिटकॉइन कंपनीच्या डायरेक्टरचा शिवसेना तालुका प्रमुखाचा भावी जिल्हा परिषद सदस्याचा अरे गड्याचा जुगलबंदीचा ठेवा आणि तलवार खेळ झुपतोय.
भारत मलाका ओम गणेश काळू आणि रोहितचा संभाजी जाधव जुगलबंदी. भव्य जिल्हा परिषद सदस्य गणेश नाना अरगडे, रोहित शेठ जाधव 2000 रुपये बक्षीस, मनापूर्वक स्वागत.
मरकळगावचे नवनिर्वाचित उपसरपंच कालच ज्यांची नवनिर्वाचित उपसरपंच म्हणून निवड झाली, बाळासाहेब लोखंडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. थोड्या वेळाने पाठीमागे स्टेजवर जायचं, आपला सन्मान होईल. अनाउन्सर मंडळीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस.
कुमार शेठ गायकवाड वडगाव पाटोळेच्या सरपंचपदी निवड झाली. आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान होते कुमार शेठ गायकवाड. मोकळी मंडळी मागे सरा. अक्षय आगवणे, वेदांत जाधव आपली पाठपातात. अक्षय आगवणे. कांड कांड फिरले, थांबा.
फिरले.
फिरवा फिरवा, टायमरचा मेळ घ्या.
खून हो गया, खून हो गया, खून हो गया.
कांड मागे येऊ द्या.
11 सेकंद 36 milli point.
11 second 36 milli point.
अरे या निमित्तानं स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे बैलगाडा संघटनेचा पुणे जिल्हा शिवसेना संघटकाचा खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाचा आंबेडकर नगरीच्या सरपंचाचा गोल्डन मॅचचा गोरे मांडेकर जुगलबंदीचा खेळ जुपतोय.
भारत मला राहुल चार महादेव गोरे गवात सकल आणि संतोष ज्ञानेश्वर मंडकर सरपंच जुगलबंदी. या ठिकाणी राहुल शेठ गोरे, संतोष भाऊ मंडकर सरपंच जुगलबंदी 500 रुपये बक्षीस स्वागत.
संतोष शेठ मांडेकर सरपंच, संतोष शेठ मांडेकर सरपंच गाडा गेल्यानंतर आपला सन्मान होतोय पाठीमागच्या टेजस सरपंच साहेबांना विनंती आहे.
चला समोरचे मंडळी
बांगर गुंडरे सज्ज.
संतोष शेठ.
आवली शेठ, आवली शेठ.
गोळे जाम धरा, शंभू पुढं घ्या.
पुन्हा घ्या.
गाडा कोण घ्या.
11 सेकंद 18 मिली पॉइंट.
11 सेकंद 18 मिली पॉईंट.
या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्यांनी या बिरदवडी गावचं नाव लौकिक केलं, आदर्श शिक्षक माननीय गुरुवर्य बाळासाहेब मुळे गुरुजी, मुळे गुरुजी कोण अलाउन्सर मंडळीसाठी 5000 रुपयाचं बक्षीस आहे. मुळे गुरुजी कृपयाची नोंद घ्या.
या ठिकाणी या उत्सवासाठी घाटाच्या राजास्थानी ज्यांनी मोटारसायकलचं बक्षीस आहे भावी जिल्हा परिषद सदस्य जीवन शेठ खराबे शेठ आपण या ठिकाणी उपस्थित आपला पाठीमागचा टेजो सन्मान होते. त्याचप्रमाणे युवा उद्योजक कुमारदादा खराबे आणि
BC Bhalu Belgian chocolate Babu Moshai body lotion. Whatever's on your mind, get it in 10 minutes on Instamart.
अरे या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील खडके गावच्या चेअरमॅन श्री क्षेत्र गावच्या भवितकार सेवा करता माऊली कृपा बैलगाडा संघटनेचा बांगर गुंडरा जुगलबंदीचा भारत आणि बाबड्याचा खेळ जुमतोय.
भारत मलक कार्तिक राजाचा बंगार खडकी आणि सुनेचा ज्ञानेश्वर गुंड्रामध्ये नवाच्या लांदी. धरा धरा धरा.
दादाभाऊ शेठ बांगर, कार्तिक शेठ, अक्षय बांगर, राजू शेठ बांगर, त्याचप्रमाणे सुनील शेठ गोंडरे पाटील.
विकास शेठचं गोडं खाली येऊ द्या. विकास शेठचं गोडं घेऊन अनिकेत ताबडतोब खाली या.
अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
गणेश अण्णा शेतोळे.
थांबा जरा, बोलू नका, बाबडे आहे.
कांड मधोमध धरा.
कांडमध्ये जरा, कांडमध्ये जरा, मधी घ्या, मधी आणि मागं घ्या कांड थोडं.
ए बाळा, ए त्याला लागला असेल तर बाजूला थांब रे.
कांडमध्ये घ्या आणि मागं घ्या. 50 फुटाची गुण. सरपंच कांड कुठं चालले?
बाबड्या काय करीत तेव्हा.
ए थांबा थांबा थांबा, कांड फिरलंय.
ए ते अक्षयला बसवर तिथं लागले अक्षयला.
सरपंच काय जास्त असेल तर परत नंतर घ्या म्हणाव.
ए बबलू, येस निला मूर्खेला घे, नाही तर ती वयची.
11 सेकंद 05 milli point.
11 second 05 milli point.
थांबा थांबा 2 मिनिटं. या ठिकाणी ज्यांनी घाटाच्या राजासाठी एक मोटारसायकलचं सौजन्य आहे ते फेक जिल्हा परिषद सदस्य जीवन शेठ खराबी उद्योजक भाऊंचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सन्मान केला जाते. आणि जीवन शेठ खराबी भावी जिल्हा परिषद सदस्य, फेक जिल्हा परिषद सदस्य 5000 रुपये अनाउन्सर मंडळासाठी बक्षीस.
अरे सर माग जरा पुकरा बारी पुकरा
बैल उडतोय. इथली मंडळी पाठीमागे चला. बैला फेटे.
पुकरा.
अरे अरे काय या निमित्तानं स्वर्गीय दयानंद येळवंडे प्रतिष्ठान रकालगावच्या उद्योगपतीचा फायदा सम्राटाचा कैलासवासी दत्तू शेठ राजा बैलगडा संघटनेचा उत्तरगावच्या प्राध्यापकाचा ठोंबरे डुंबरे जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
भारत बलाका नारायण विष्णू ठोंबरे गाव रोकर आणि मल्हार स्वप्नेचा डुमऱ्या सारखं भाई वतूर. या ठिकाणी स्वर्गीय दयानंद येळवंडे संघाचे ठोंबरे अमीनभाई मुलाने स्वप्नेचे डुमरे सर 500 रुपये बक्षीस स्वागत.
माऊली शेठ, माऊली शेठ, माऊली शेठ, आता जी बारी गेली ना त्या कांड जरा एक साईडला होतं, म्हणून कमिटी योग्य ते विचार केला जाईल. ज्यांनी त्यांनी कांड बरोबर मध्ये धरा.
ठीक आहे. 11 सेकंद 85 मिली पॉईंट.
11 second 85 milli point.
या ठिकाणी भव्य जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र माननीय जीवनशेठ खराबी यांच्या वतीने अलाउन्सर मंडळासाठी 5000 रुपये बक्षीस आणि बाळासाहेब मुळे गुरुजी गुरुवर्य यांचं सुद्धा 5000 10,000चं बक्षीस आहे. सागर सागर का सुपूर्द करायचे.
अरे अरे काय या निमित्तानं बाबी जिल्हा पंचायत सदस्य जीवन शेठ गोरे युवा मंचात.
थांबा थांबा, हे नाही
हा तेच.
इथं लिहून दिलंय.
अरे रेखा या निमित्तानं हिंदुत्ववादी आमदार दादा लांडगा बैलगाडा संघटनेचा टाटा मोटार युनियनच्या अध्यक्षाचा कामगार नेत्याचा खराबवाडीचा उद्योगपतीचा ब्रह्मनाथ व्हेजिटेबल कंपनीच्या मालकाचा लांडग्या टेकाळा जुगलबंदीचा खेळ जुंपतोय.
भारतचा मलाका पैलवान जयदादा सचिन भैया लांडगे भोसरी आणि पैलवान प्रभाकर मधुकर टेकाळे खराबोडी.
या ठिकाणी भव्य जिल्हा परिषद सदस्य जीवन शेठ गोरे युवा मंच, त्याचप्रमाणे सचिन भैया लांडगे, शांताराम शेठ गाभाने.
भव्य जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री जीवन शेठ खराब युवा मंच, कामगार नेते माननीय सचिन भैया लांडगे, शांताराम शेठ गबाले, प्रमोद शेठ टेकाळे आणि या ठिकाणी सागर भैया गवळी आणि पुणे नगर जिल्ह्यातील अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष अनिल शेठ बजरंग लांडगे 2000 रुपये बक्षीस मनपूर्वक स्वागत. मोकळी मंडळी विनंती, थोडं मागं सरा, मागं सरा. 11 सेकंद 41 मिली पॉईंट.
11 सेकंद 41 milli point.
या ठिकाणी कुरकुंडी नगरीचे आदर्श सरपंच जे के इन्फ्रास्ट्रक्चरचे सर्वे सर्व गणेश हनुमंत काळे पाटील गणेश दादा आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
हॅलो.
अरे रेखा या निमित्तानं हवाली तालुक्यातील दसरी गावच्या उद्योगपतीचा हवाली एक्सप्रेस संयमी गाडा मालकाचा खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीच्या अध्यक्षाचा ज्ञानराज नगर खराराच्या मालकाचा टिंगरे मुरे जुगलबंदीचा हरण्याने हरण्याचा खेळ जुपतोय.
भारता मलाका प्रदीप बाप्पा टिंगरे गावात धनोरी आणि सचिन सुदाम मुरागाव कुरुळी. या ठिकाणी प्रदीप बाप्पा टिंगरे, त्याचप्रमाणे सचिन बाबा मोरे, प्रत्यक्ष मोरे, मयूर बाप्पू मोरे 2000 रुपये लावून सर मंडळीसाठी बक्षीस स्वागत.
विकास भाऊंचं गोडं घेऊन खाली यावे.
आणि विकास बाबू मोरे यांचं 1000 रुपये बक्षीस.
विकास भाऊ मोरे व्यागळ पुकारले.
मोकळी मंडळी मागे सरा, टायमरचा मेळ घ्या.
10 सेकंद 77 मिली पॉईंट.
10 सेकंद 77 milli point.
अभिनंदन या ठिकाणी
प्रदीप बाप्पा अजून एक
गाड्या पाण्यासाठी उपस्थित सर्व माता भगिनींचा सुद्धा या ठिकाणी हिंदुत्ववादी आमदार पहिलवान आमदार महेशदादा लांडगे, युवा मंचाने आयोजक विकास भाऊ नायकोडी, युवा मंचाच्या
नगर सेवकाचा सीता हुलाहुला जुगलबंदीचा खेळ जुपतोय.
भारत मलाका कुमार राजवीर गणाच्या शितोळे आणि साईराज रविकांत हुलावल्या जुगलबंदी. गणेश दादा शितोळे, रविकांत मामा हुलावळे 1000 रुपये बक्षीस स्वागत. घ्या पाठीमागचं टोकन घ्या पुढं, बैल पुढं घ्या थोडे. नाना याच्या नंतर आहे का? निलेश नाना लोखंडे. बर, वळशे काळजी. डबा डबा डब्याचं कालच सांगितलंय, डबा नका वापरू, सहकार्य करा. 11 सेकंद 58 milli point.
11 second 58 milli point.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो गाडा मालक एक नंबरचा मानकरी ठरेल त्या गाड्या मालकासाठी खऱ्या अर्थाने आजपासून खऱ्या अर्थाने हे आमदार केसरी पर्व तिसरं चालू असताना अनेक घाटामध्ये कधी चकडीमध्ये हिंद केसरी मैदान होतात, परंतु आपल्या इकडे अजून या ठिकाणी एकही हिंद केसरी मैदान झाले नाही म्हणून हिंद केसरी बैल सन्मानित केली नाही. आजपासून खऱ्या अर्थानं आमदार केसरी पर्व 3 यामध्ये जो गाडा मालक कारपेचा मानकरी झाले त्या चारही बैलांना आज हिंद केसरी केताब म्हणून हे आकर्षक ढाल या ठिकाणी आज विकास भाऊ नायकवाडे युवा मंचच्या वतीनं चारही बैलांना हिंद केसरी बैल पुरस्कार आज खऱ्या अर्थानं हे ढाल सन्मानित करण्यात येईल. त्या गाडे मालकाने 10-12 वाजंत्रे लावून ताबडतोब या ठिकाणी मेगा फायनल झाल्यानंतर आपली बैल वाजत गाजत घाटामध्ये घेऊन यायची नोंद घ्या.
हॅलो.
अरे देखा या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील निर्गुण सरगावच्या बाबी जिल्हा पंचायत सदस्य रमा त्या फलकात हमारे तालुक्यातील सरावणी गावच्या उद्योगपतीचा वळसे काळज्या जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
भारत मलाकार विशाल रामसिंग वैश्या बटेगाव निरगुडसर आणि जीवासजेचा काळजात चढवली. पाठीमागचं
अरविंद शेठ रामसिंग वळसे आणि सलगर ग्रुप अजय शेठ काळजे 500 रुपयाचं बक्षीस.
अजित शेठ.
तर जो गाडा मेगा फायनलला सर्वात आतून येईल त्या बारीसाठी रमेश शेठ थोरात कांड्याचे चावरीचे पट्टे विक्रेते, स्टॉपवॉच विक्रेते यांच्याकडनं एक स्टॉपवॉच घड्याळ बक्षीस आहे.